घाटशिरस येथील पाठक वस्तीवरील दूध पुरातून गावाकडे न्यायचे कसे? संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांचे अनोखे जुगाड. परिसरात आठ दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ओढ्या नाल्यांना पूर आलेला आहे. पुरातून दुधाचे कॅन न्यायचे कसे या चिंतेत असणाऱ्या घाटशिरस येथील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचे कॅन दोरीच्या साहाय्याने नदीपलीकडे घेऊन जायचे अनोखे जुगाड दररोज करावे लागत आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी, सातवड, घाटशिरस, देवराईसह अनेक गावात गेल्या आठ दिवसांपासून दररोज मुसळधार पाऊस कोसळत आहे. या भागातील ओढ्या नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. शेतातील उभे पिके आता गेलीच आहे. या भागातील फळबागाही नष्ट झाल्या आहेत. शेतीला जोडधंदा म्हणून या भागातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर दूध धंदा आहे. वाड्या वस्त्यांवर गुराढोरांच्या सोयीसाठी राहणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. जिल्हा महामार्ग क्रमांक एकशे बासष्ट घाटशिरस ते सातवड या रस्त्यावर घाटशिरस गावाजवळ पूलच नसल्याने घाटशिरस गावातील पाठक वस्तीवरील दूध उत्पादक शेतकऱ्यांना आपले दूध गावात आणण्यास दररोज मोठी कसरत करावी लागत आहे. घाटशिरस नदीला मोठा पूर आल्याने दूध नदीच्या पलीकडे डेअरीला न्यायचे कसे या चिंतेत असणाऱ्या शेतकऱ्यांनी नदीपलीकडे दोर बांधून दोराच्या साहाय्याने दुधाचे कॅन गावात पोहोचवण्याचे अनोखे जुगाड दररोज करावं लागत आहे. या नदीवर लवकरच पूल करून या भागातील शेतकऱ्यांची गंभीर समस्या शासनाने तातडीने सोडवावी अशी मागणी होत आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.